बाभळे येथे चंपाषष्ठी निमित्त श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव उत्साहात संपन्न. सोनगीर जवळ असलेले बाभळे फाट्यालगत असलेले बाभळे येथील चंपाषष्ठी निमित्त श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे बाभळे गावाच्या वतीने यात्रोत्सव पार पडत असतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी अतिशय ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर नाचत गाजत संपूर्ण गावातून भव्य अशी पालखी मिरवणूक देखील काढण्यात येत असते. या पालखी मिरवणुकीच्या आधी या ठिकाणी श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवानिमित्त श्री खंडेरायाची आरती करून पालखी मिरवणुकीस सुरुवात करण्यात येतो. तर येळकोट येळकोट जय मल्हार अशा घोषणा देत या ठिकाणी जल्लोष यात्रोत्सवानिमित्त साजरा करण्यात येत असतो. तर आज दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता या पालखी मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी या पालखी मिरवणुकीत माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, ओंकार रुपनर, मनोहर रुपनर यांच्या हस्ते या ठिकाणी पालखीचे पूजन करण्यात आले. तदनंतर पालखी मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तर यावेळी या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक भक्त या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर जागोजागी पालखीचे पूजन या ठिकाणी गावातील बाभळे येथील सर्व ग्रामस्थांनी, महिला पुरुष वर्गांनी या ठिकाणी पालखी पूजन करून श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. तर या यात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी खेळणी, पाळणी यासह विविध दुकाने देखील या ठिकाणी थाटण्यात येत असतात. तर संपूर्ण गावातून डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य जल्लोषात सदर श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव हा पार पडत असतो. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, सामाजिक कार्यकर्ते मनोहर रुपनर, ओंकार रुपनर, राकेश पाटील, राघव पाटील, सोनू पाटील, साहेबराव पाटील, काशीनाथ शिंदे मोरे, भालचंद्र मोरे, रामभाऊ ठाकरे, भगवान ठेलारी, बापू पाटील, संतोष भील, बुरा भील, विक्की पाटील, दत्तू पाटील, रायबा ठाकरे, गोपीचंद पाटील, भगवान ठेलारी, बापू पाटील, भालचंद्र आबा, प्रभाकर पाटील, प्रदीप पाटील, धर्मा पाटील, राहुल पाटील, समाधान पाटील, गोपी नाना पाटील, साहेबा मालचे, मधु मालचे, संतोष भील, बुरा भील, विक्की पाटील, दत्तू पाटील, रायबा ठाकरे, गोपीचंद पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, भाविक भक्त या पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
बोला खंडेराव महाराज की जय. बोला खंडेराव महाराज की जय.
बाईट देऊन टाका ना परत मग एकदा.
2 मिनिटं ना थोडे आलाय ना, 2 मिनिटं.
या बाभळे नगरीमध्ये चंपाषष्ठी या मुहूर्तावर खंडेराव महाराज यात्रेचे आयोजन सर्व गावाचे ग्रामस्थ मिळून केलं जातं आणि अतिशय आजचा दिवस आमच्या संपूर्ण गावासाठी हा आनंदाचा दिवस असतो. संपूर्ण गाव या ठिकाणी उपस्थित आहे. खंडेराव भगवंत आमच्या गावाचे ग्रामदैवत म्हणून आम्ही त्या दैवताला पूजत असतो. त्यामुळे आमच्या या यात्रेला गालबोट लागलं नको पाहिजे म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ सुद्धा या गोष्टीची दखल या ठिकाणी घेत असतो. त्यामुळे सर्व पक्षीय पुढारी जे बी असतील ते सर्व या ठिकाणी उपस्थित असतात आणि सर्वांना जर समजून या ठिकाणी म्हणजे समजदारीने या ठिकाणी यात्रा कशी सुखरूप आमची पार पडेल असा आमचा हेतू असतो.
सालाबादाप्रमाणे भरलेल्या आपल्या गावात बाभळे गावाचे ग्रामदैवत खंडेराव महाराज यांची यात्रा दरवर्षीप्रमाणे भरते तशी याही वर्षी भरलेली आहे. गावात एक आनंदाचं वातावरण आहे आणि आम्ही ही यात्रा सगळेजण मिळून, सगळे गावकरी मिळून भरत असतो. गावात एक चैतन्याचं वातावरण.